सुटण्यासाठी सज्ज. अय बैल नेणार मुळशीकर इकडे राखीव तासांनी न्या, अन्यथा बाहेर नेण्या. सतरा सुटण्यासाठी सज्ज. सतरा मध्ये एकला ज्ञानेश्वर परशुराम पाटील छोटा सोन्या ग्रुप दापोडी भिवंडी मुंबई. दोनला नाथसाहेब प्रसन्न आर्यन दियांश ग्रुप चिख्या फॅन्स क्लब कारुंडे. दोनला रामेश्वर प्रसन्न जनकराजे शशांकदादा हगवणे बुखू. चारला रामदास शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील विठ्ठल नाना बूत. पाच वरती गाड्या सुटल्या, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक सतरा पळतोय. सतरा मध्ये सुंदर असा जोड पळतोय. चेंडू आणि हरण्याची गाडी विठ्ठल नाना बुतकरांचं भुंगा आणि हरण्याची गाडी निर्विवाद वर्चस्व.
हो निकाली पंच, हे परत असे गाड्या गेल्या ना बाद करून टाका, एक पण गाडी सोडायची नाही खाली.
गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक चार.